नमस्कार मैत्रिणींनो, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता किती चटपटीत अशी आपली गवारीची शेंगाची भाजी झालेली आहे. तर आता ही भाजी आज आपण बनवणार आहोत. खूप चविष्ट लागते लहान मुलांना डब्याला आणि घरी खाण्यासाठी पातळ किंवा कोरडी आपण करू शकतो. तर चला आपण सुरू करूया भाजी करायला. तर आता इकडे मी घेतलेले आहे गवारीच्या शेंगा घेतलेली आहे मी, त्याच्या शिरा वगैरे देठं वगैरे काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतले आहे. इकडे कढईत तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये टाकली मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे आणि मग नंतर टाकायचे जिरे. जिरे चांगले फुलले की मग त्यामध्ये टाकायची एक चमचा हळद आणि टाकायच्या नंतर कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडून द्यायचा आहे. नंतर टाकायचे आपल्याला स्वच्छ धुतलेल्या गवारीच्या शेंगा टाकायच्या आहे आणि स्वच्छ गवारी शेंगा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण उलटणीच्या साहाय्याने त्या हलवून घ्यायच्या आहे. आणि सुकी भाजी करण्यासाठी शक्यतो कोवळ्या लुसलुशीत गवारीच्या शेंगा घ्यायच्या आहे. निंबार शेंगा असेल तर त्या वाफेवर शिजत नाही, म्हणून आपण शक्यतो कोवळ्या गवारीच्या शेंगा घ्यायच्या आहे. तर उलटणीच्या साहाय्याने सगळ्या अशा खालीवर करून द्यायच्या आहे. उलटणीने सगळीकडे हलवून द्यायच्या आहे, खालीवर करून सगळ्या म्हणजे सगळ्यांना आपली परतून घ्यायच्या आहे शेंगा. आता आपल्या शेंगा परतून झालेल्या आहे, त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि शेंगा शिजण्यासाठी अर्धा कप पाणी टाकणार आहे मी. तर आता आपण शेंगा शिजण्यासाठी झाकण ठेवून देऊ आणि त्यावेळेस गॅस कमी करायचा आहे. इकडे आपण आपल्या गवारीच्या शेंगासाठी वाटण करूया. इकडे भाजलेले शेंगदाणे घेतलेले मी, हिरव्या मिरच्या आणि लसूण. हिरव्या मिरच्या कमी तिखट होत्या म्हणून मी जास्त टाकल्या आणि तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर आपण मिरच्या कमी करू शकतो. सुरुवातीला आपण लसूण आणि मिरची बारीक करून घेऊ. आता शेंगदाणे देखील मिक्सरला फिरवून घेऊ ओबडधोबड. तर आपल्या शेंगा इकडे शिजत आलेल्या आहे. आता यामध्ये टाकू आपण आपलं जे वाटण केलेलं होतं ना ते वाटण टाकून देऊ. उलटणीच्या साहाय्याने हलवून घेऊ. अशी भाजी खूप छान लागते मुलांच्या डब्यासाठी.
आता आपल्या शेंगा परतून झालेल्या आहे मसाल्याचं. तर आता त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे. आणि लहान मुले आणि मोठे माणसं डब्याला किंवा घरी आपण चपातीसोबत आवडीने खाऊ खाऊ शकतात. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर जर कोणी नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.